नमस्कार, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनल पुन्हा हार्दिक स्वागत. तर आधी आपण डिझाईन कशा क्रिएट करायच्या, त्याला काय काय मटेरियल लागतं, त्याची सेलिंग प्राईस कशी ठरवायची, खर्च कसा काढायचा आणि विदाऊट Cutout हे आपण त्याचे जसे की डिझाईन कशा बनवू शकतो, कुठल्याही ट्रेस पेपरचा वापर न करता काही डिझाईन आहे त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. तर आता मला खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की मोर डिझाईन कशी बनवायची, नंतर छोट्या छोट्या डिझाईनच्या प्राईस कशा ठरवायच्या आणि आपण दुसऱ्यांकडून Cutout विकत घेतो, परचेस करतो, तर ते कसं काय असतं, तर ते स्वतःसुद्धा कसं बनवता येतं, या सर्व गोष्टी आज आपण माझ्या या व्हिडिओतून शिकणार आहोत. तर कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला याचं पूर्ण नॉलेज येईल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला करूया सुरुवात. तर मी माझ्या ज्या डिझाईन्स आहे किंवा Cutout ज्याला म्हणतो आपण, एकदा डिझाईन क्रिएट केल्यानंतर कस्टमरने 100 जरी वस्तूची डिमांड केली तरी सेम पीस हे आपल्याला काढता आले पाहिजे, जेणेकरून त्याचं मेजरमेंट हे कमी जास्त होता कामा नये, ते सेम दिसायला हवं. म्हणून आपण काय करतो, कसं करतो, त्याला कसं करायचं, तर ते म्हणजे मी यूज करते ट्रान्सपरंट रेक्झिन. सॉरी, याला ट्रान्सपरंट रेक्झिन नाही म्हणत, मी असेच मीशोवरती बघत होते तर मला हे जसं की फ्रीजमध्ये यूज केलं जातं, फ्रीजमध्ये टाकण्यासाठी डायनिंग टेबलवरती ट्रान्सपरंटचा प्रकार दिसला मला. तर मग मी याला बोलावलं. याला बोलावल्यानंतर मी तुम्हाला जसं की सांगितलं, माझी जी पद्धती आहे शिकवण्याची किंवा करण्याची ती मी तुमच्यासोबत शेअर केली होती की मी छोट्या छोट्या डिझाईनचे Cutout, जसं की माझ्याकडं वेगवेगळ्या डिझाईनची अशी पाने आहेत, मी प्रत्येकाचं मेजरमेंट काढून या पानांचा यूज करून ते डिझाईन बनवते. तर तुम्ही बघू शकता माझ्याजवळ यावर डिझाईन मी तयार केलेलं आहे. आता मला ज्या ज्या डिझाईन क्रिएट करायच्या आहे त्या मी एकदाच याच्यावरती क्रिएट केलेल्या आहे. आता यावर क्रिएट केल्यानंतर काय, आपल्याला जे रेक्झिन म्हणा किंवा तुम्ही जे काही यूज करता बेससाठी त्याच्यावरती आपल्याला ही कार्बन कॉपी ठेवायची आहे, आपली डिझाईन ठेवायची आणि तिला ड्रॉ करायचं आहे. म्हणजे काय होणार, तुम्हाला कुठलीही डिझाईन ही एकदाच बनवावी लागेल, नेहमी नेहमी बनवावी लागणार नाही. तुम्ही बघा शकता याच्यात मी जसं की ही हाफ सर्कलची एक रंगोली आहे, आता ही बनवली कशी असेल, याचं सेम पानं कशी आली असेल हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. जसं की मी याचं मेजरमेंट आधी घेऊन घेतलं, त्यानंतर सेम जसं की माझ्याकडे तुम्ही बघू शकता आता आपण अशी वेगवेगळी पानं आहे, तर आपल्याला इथे जो आकार हवा आहे किंवा ज्या साईजमध्ये हवा आहे आपल्याला त्या साईजमध्ये याला कट करायचं आहे आणि एकदा ठेवून त्याला छान असं कॉपी कॉपी करायचं आहे. पूर्ण डिझाईन आपल्याला क्रिएट करून घ्यायची. एकदा एकदा का डिझाईन आपली क्रिएट झाली ना की हिला आपण कॉपी पेस्ट करून किती वेळा यूज करू शकतो. जसं की माझ्याजवळ आणखी याच्यावरती तुम्हाला डिझाईन दिसत आहे, आपण वेगवेगळ्या डिझाईन्स यावरती बघू शकतो. त्यानंतर तुम्हाला काही नावे दिसत असेल याच्यावरती, जसं की गणगणगणात बोते, जय माता दी, त्यानंतर श्री स्वामी समर्थ. आता हे नावं तर काही हाताने कॉपी लिहिल्या जाणार नाही आहे, तर तुम्हाला याची प्रिंट काढावी लागेल आणि ती प्रिंट खराब होणार जास्त वेळ ट्रेस केलेली. मग काय करायचं, 2 रुपयाची झेरॉक्स मिळते आणि जर त्यांच्याकडून तुम्ही प्रिंट आउट काढत आहात तर 10 ते 15 रुपये घेतात. मग त्यांच्याकडून असं नाव काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला याला खालून ठेवायचं आहे, वरून त्या नावाला कॉपी पेस्ट करायचं आहे आणि नंतर मग तुम्ही यालासुद्धा तिथे ठेवून याला कॉपी करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला आणखी शुभलाभ वगैरे या सर्व गोष्टी याच्यावरती दिसत असेल. मी याच पद्धतीने माझ्या डिझाईन्स Cutout तयार करतात. मी स्वतःच माझ्या डिझाईन्स बनवते. त्यानंतर तुम्ही माझ्याजवळ असे काही नाही तर 3 ते 4 रोल आहे. आता हे रोल मीशोवरती असे दिसतात बघा, हे अशा पद्धतीने दिसतात. त्यानंतर तुम्ही जर ट्रान्सपरंट रेक्झिन म्हणून जरी टाकलं ना तर तुम्हाला इझिली मिळून जाईल. त्यानंतर आता ही डिझाईन्स आहे, मी ही तुमच्यासोबत शेअर केलेली होती की दिवा ठेवण्यासाठी जर मी याला आखलं आणि याच्या मधातला भाग म्हणजे रेक्झिन ते जर कट केलं तर दिवा ठेवण्यासाठी एक होल तयार होणार. जर मी प्रॉपर याला गोलमध्ये केलं तर हे तयार होणार आपलं एक छोटीशी रंगोली. त्यानंतर माझ्या याच्यावरती मी छान असा कळससुद्धा घेतलेला आहे, कळस आहे. त्यानंतर छोटीशी रंगोली आहे. आता ही प्लेट आणि वाटी, सॉरी, एक ताटली आणि एक प्लेट यापासून सुद्धा मी तुमच्यासोबत एक डिझाईन शेअर केलेली होती, ती आहे. आणि हा गणपती मी मोबाईलमध्ये गुगलवरती जर तुम्हाला कुठलं स्वस्तिक, कुठला ओम किंवा लक्ष्मीची पावलं, छोट्या गोष्टी म्हणजे छोट्यामध्ये छोट्या डिझाईनमध्ये, जर मोठ्या मोठ्या डिझाईनमध्ये तुम्ही म्हणाल तर ते पॉसिबल नाही आहे. छोट्या छोट्या डिझाईनमध्ये जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही ते मोबाईलमध्ये झूम करून खालून ठेवून करू शकता. आता हा गणपती तुम्ही बघू शकता एक हितमध्ये पूर्ण बसतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एक हितीचा गणपती मोबाईलमधून कसा निघणार, तर मी आधी छोटा जो होता तो ड्रॉ केला, त्यानंतर त्याच्या साईजने म्हणजे साईडने त्याला थोडं थोडं मोठं केलं, कारण माझी ड्रॉइंग एवढी छान नाही आहे. तर मग अशा छोट्या छोट्या ट्रिक आपण स्वतः तयार करू शकतो. त्यानंतर माझ्याजवळ तोरणाच्या सुद्धा डिझाईन मी बनवून घेतल्या. आता हे बघा, मी जसं सांगितलं ओम स्वस्तिक, तर हे आहे ते मी मोबाईलमधून घेतलेले. स्वस्तिक आहे, ओम आहे. त्यानंतर मी प्रत्येक तोरणाची डिझाईनसुद्धा, उंबरठापट्टी, तोरण याच्यासुद्धा डिझाईन याच्यावर स्टोअर करून ठेवलेली आहे. म्हणजे मला कुठली ऑर्डर जर आली तर मी डायरेक्ट याला कॉपी पेस्ट करू शकते. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या डिझाईन्स बनवू शकता. त्यानंतर याच्यावरती आणखी डिझाईन्स आहे, सुस्वागतम, welcome, त्यानंतर हाफ सर्कलवाल्यासुद्धा आहे. आणि तुम्हाला आणखी काही कधी काय होतं, आपण कुठे डिझाईन्स बघतो आणि डिझाईन्स बघितल्यानंतर आपल्याला काय वाटतं की हे डिझाईन ट्राय करायची. मग ट्राय करायची तर माहिती याच्यावर काही मार्कल पेनसुद्धा यूज होतो. मार्कल पेननी काय होतं, तुम्ही ड्रॉ करू शकता, मिटवू शकता, म्हणजे प्रॉपर एकदा डिझाईन काढू शकता. त्यानंतर जसं की कमळ आहे, कमटसुद्धा मी ड्रॉ करून ठेवलेला आहे. आता आली बारी मोराच्या डिझाईनची. तर सर्वांनी मला प्रश्न केला होता की ताई मोराची डिझाईन कशी बनवायची, तर ही 1.5 फीटमध्ये आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही सर्वात आधी प्लसमध्ये तुमचं मेजरमेंट काढून घ्या. जर तुम्ही माझ्या आधीचे व्हिडिओ बघितले असतील तर तुमच्या लवकर लक्षात येईल की मी नेमकं कसं समजून सांगत आहे. तर आता ही आहे मोराची डिझाईन. ही आहे मोराची डिझाईन. आता आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी मी जसं की सांगितलं तुम्हाला उभं 1.5 फीट, आडवं 1.5 feet, point to point to point म्हणजे 4 पॉईंट निघतात तुमचे. आता तुम्हाला काय करायचं आहे, त्या 4 पॉईंटच्या आतमध्ये तुमची डिझाईन बनवायची आहे, कारण 4 पॉईंटच्या बाहेर जायचं नाही. तेच तुमचं 1.5 फीटचं मेजरमेंट आहे. मग 1.5 फीटापासून तुम्हाला काय काय त्यामध्ये बसवायचं आहे हे महत्त्वाचं आहे. आता तुमच्या डोळ्यासमोर तो फोटो राहतोच, मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट वगैरे. तर इथे काय करायचं आपल्याला, जसं की हे झालं उभं 1.5 फीट, हे आडवं झालं 1.5 फीट, इथे निघतो पॉईंट. पॉईंट निघाल्यावरती आपल्याला काय करायचं आहे, वन साईड येतोय त्याची, जसं की हा मोर आणि वन साईड येतो याची पानं. मग आपण काय करणार, सर्वात आधी मी जसं की कटिंगसुद्धा सांगितली, माझ्याजवळ याची कटिंग आहे, जसं की आंब्याची पानं वगैरे मी कट करून घेतलेली आहे. याच्यात आपल्याला फक्त ठेवणे आणि कॉपी पेस्ट करणे. राहिला प्रश्न मोराचा, तर मोर आता हाताने ड्रॉ करावा लागेल, दिसतो तसं तसं. आपल्याला काय करायचं आहे, आता हे एवढ्या बाजूत बसतं आपलं, तर वन साईडने सुरुवात करायची. मोहरा काठावरून सुरू करायचा, तो आतमध्ये जाऊ द्यायचा जेवढं जातं तेवढं. आता हा बरोबर गोल राऊंडच्या आतमध्ये किती गेला आहे, बाहेर किती गेला आहे, तर आपल्याला पद्धतशीर मोर काढून आपल्याला गोल राऊंड घ्यावा लागेल. त्यानंतर ही पानं टाकावी लागेल. पाने खूप इझी आहे, काहीच प्रॉब्लेम येत नाही. जे पान इथं ठेवलं आहे, जर दोन याच्या मधात ठेवलं तर त्याचा इथचा बाहेरचा सुद्धा आपल्याला त्रिकोण मिळतो. त्यानंतर पानाचा पिसारा, तुम्ही एकदा फोटो डोळ्यासमोर घेऊन जर ड्रॉ केलं, एकदा ड्रॉ केलं ना, तुम्हाला डबल ड्रॉ करायचं काम पडत नाही, तुम्ही कॉपी पेस्ट करू शकता. आता मोराच्या डिझाईनमध्ये काहीच हार्ड नाही आहे, तुम्हाला फक्त गोल राऊंड काढायचा आहे. पण गोल राऊंड काढताना कसं इकून जास्त बाजू लागते, इकून पान किती पाहिजे ते घ्यायचं, म्हणजे काय होणार की तुमच्या लवकर लक्षात येणार. मोराची डिझाईन एकदा डोळ्यासमोर घेऊन जर तुम्ही माझी ट्रिक बघितली असेल की डिझाईन कशा क्रिएट केल्या जातात, तर तुम्हाला ही ट्रिक म्हणजे मी जे आता सांगितलं ते लवकर समजेल. त्यानंतर तुम्हाला 2 फीटमध्ये बनवायचं आहे तर पुन्हा प्रोसिजर तीच राहील तुमची, उभं 2 फीट, आडवं 2 फीट, प्लस मायनस त्याची एंडिंग काढायची, म्हणजे त्याच्या बाहेर जायचं नाही. गोल राऊंड हा मोठा येईल तुमचा, त्याच्यात हा गोल राऊंड मोठा येईल, पानं सेमच राहणार, पानात काहीच बदल होणार नाही. उलट याच्या गोलामध्ये काय होणार, तुमचं कलर कॉम्बिनेशनच्या ज्या लाईनिंग तुम्ही सिंगल टाकता त्या तुम्हाला 2-2 टाकावं लागेल मोठ्यामध्ये, आणि तुमचा जो मोर आहे तो थोडा मोठा येईल.
तर हे हाताने ड्रॉ केल्याशिवाय ऑप्शन नाही आहे. जर तुम्हाला cutout स्वतःचे स्वतः तयार करायचे आहे तर असं कुठं नसतं की त्यांनी ती डिझाईन बनवली आहे तर माझीसुद्धा सेम तीच असली पाहिजे, असं नसतं. स्वतःच्या डिझाईन स्वतः आपण क्रिएट जर केल्या आणि त्याची जर मार्केटिंग केली, एक स्वतःची क्वालिटी आपण दुसऱ्याला देत असतो. त्यानंतर माझ्याकडं हाफ सर्कलमध्ये सुद्धा आहे, ही गोल राऊंडची मी सुद्धा तयार करून ठेवलेली आहे. तर तुम्ही असं हे ऑनलाईन बोलावू शकता. मीशोवरती तुम्ही डायरेक्ट ट्रान्सपरंट रेक्झिन टाकलं तर तुम्हाला ते मिळून जाईल. याच्यावर आपल्या डिझाईन स्टोअर करायच्या आणि त्यानंतर त्याची तुम्ही एकदा का स्टोअर करून घेतल्या की त्याला आपण बनवू शकतो. आता माझ्याकडे मी डिझाईन्स बनवल्या आहे, मी रेक्झिन यूज करते, तर मी त्यावरूनच माझ्या डिझाईन कटिंग केलेल्या आहे. माझ्या ऑर्डरच्या कटिंग आहेत त्या. तर मी हे बघा, माझ्या ऑर्डरच्या कटिंग आहेत त्या सर्व पूर्ण मी त्याच्यावरूनच कार्बन कॉपीने करते आणि सेम तुम्ही बघू शकता मी एकसारख्या कट केल्या आहे, पण कुठेच कमी जास्त काहीच तुम्हाला दिसणार नाही, सर्व सेम येणार. तर तुम्हाला अशी काहीतरी हेल्प होऊ शकते की ट्रान्सपरंट रेक्झिन यूज करून तुम्ही स्वतःचे cutout स्वतः तयार करू शकता. त्याच्यात छान ड्रॉ करायचं, जे जे पाहिजे ते त्याच्यावर ड्रॉ करायचं, cutout तयार करायचे. आणि हे खरडं फेकून न देता घरातलं आपण याचा यूज करू शकतो. याच्यापासून आकार तयार करून आपण आपल्या रंगोल्या तयार करू शकतो. त्यानंतर तुम्ही याच्यावरती सुद्धा डिझाईन तयार केलेले आहेत. आपण वेगवेगळ्या डिझाईन्स तयार करू शकतो आणि आपल्याला रेक्झिनची क्वालिटी ही बेस्ट आहे. बाकी गोष्टी जर यूज केल्याच जातात, पण रेक्झिन असं आहे की याची जी बॅक साईड येतं हे छान राहते आणि जमिनीला याची पकड राहते, ते पडण्याचे चान्सेस राहत नाही. त्यानंतर जसं की मला खूप साऱ्या कमेंट होत्या की ताई याची विक्री प्राईस कशी ठरवायची, नेमकं मेहनत किती लावायची. तर ताई कसं असतं, आता साधा मुद्दा आहे, विषय असा असतो की तुम्ही एक ऑर्डर घेत आहात, पुढच्या व्यक्तीला एक रंगोली पाहिजे, तुम्ही एक रंगोली बनवता. एक रंगोली बनवल्यानंतर त्याला खर्च जर सपोज 50 रुपये लागला, तिला 1 घंटा लागला, तिला 2 घंटे लागले, तिला 3 घंटे लागले. तुम्हाला जर त्याच्यात पूर्ण दिवसही लागला असेल, तुम्ही नवीन आहात, तुम्हाला पूर्ण दिवस गेलाय बनवण्यात आणि तुम्ही म्हणत आहात की एका दिवसाची मजुरी 100 रुपये मी प्लस करते एकाच वस्तूवर, तर पॉसिबल नाही आहे. कारण त्याच्यात डिपेंड करतं त्या डिझाईनची साईज, कारण कस्टमरनी ती डिझाईन बघून त्याचे तेवढे तरी प्राईस तुम्हाला दिली पाहिजे. तर मग काय होतं, कधी कधी आपण एका डिझाईनच्या मागे लागून बसतो की नाही मला हे 150 रुपयालाच विकायचं आहे, तर नाही, असं नाही करायचं. तुम्ही कस्टमरला क्वांटिटी द्या ना, कस्टमरला क्वांटिटी, बल्क क्वांटिटी द्या, त्यांना 6 क्वांटिटी ठेवा. 6 क्वांटिटी ठेवल्यानंतर इकडे तुमचे 20 रुपये तुम्ही त्यांना कमी करा, म्हणजे तुम्हाला बल्क ऑर्डर मिळते ना. जरी तुम्ही इकडे 50 कमावण्याच्या नादात पूर्ण दिवसभर बसत आहात, तर तिकडे बल्क क्वांटिटीमध्ये 20 रुपये कमी, तरी तुमच्या ऑर्डर किती निघत आहे.
ते पण डिपेंड करतं. या सर्व गोष्टी ते मार्केटिंग, जसं की आपण बिझनेस कसा करत आहोत, काय करत आहोत, त्याच्यावर डिपेंड करतं. आणि प्राईस छोट्या वस्तू जसं की हाफ सर्कल रंगोली तुम्ही 100 रुपयापासून सेलिंग करू शकता, कारण ते त्याचा खर्च 60-70 रुपये येतो. आता आपल्याला मटेरियल किती स्वस्त मिळतं, आपण मटेरियल किती स्वस्त स्वस्त क्वांटिटीमध्ये आणतो, जेवढं आपलं रॉ मटेरियल स्वस्त तेवढी आपली प्राईस कमी, प्राईस कमी तर कस्टमरला आपण बल्कमध्ये देऊ शकतो. तर या सर्व गोष्टी डिपेंड करतात आपल्या मटेरियलसुद्धा आणि आपल्या बाकी गोष्टीवरसुद्धा. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या प्राईससुद्धा ठरवू शकता. त्यानंतर आता ट्रेंडिंगमध्ये जे तोरणं वगैरे चालू आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणखी काही गोष्टी असेल, तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. खूप दिवस झाले माझे व्हिडिओ आले नाही आहेत, कारण काही इश्यू होता त्यामुळे मी नाही टाकू शकले. तर तुम्ही अशा पद्धतीने तुमचे स्वतःचे Cutout तयार करू शकता. म्हणजे कुठे आपण पैसे खर्च न करता आपण स्वतःच्या गोष्टी स्वतःजवळ स्टोअर करू शकतो. हे जास्त महाग नाही आहे. 200 रुपयाचा पूर्ण एक रोल येतो, पूर्ण 10 मीटरचा रोल राहतो, भरपूर डिझाईन्स बनतात त्याच्यात. तर अशा पद्धतीने तुम्ही काहीतरी करू शकता. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, काहीतरी हेल्प झाली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करायला तर मुळीच विसरू नका व्हिडिओ कसा वाटला ते. आणि सबस्क्राईब केलं असेल तर पुन्हा सबस्क्राईब करून घ्या. Thank you.